मात्र आता कठोर होणार आहे. माझ्या मराठा समाजाला मात्र माझी विनंती आहे, कामाचे दिवस आहेत, पाऊस पडलेला आहे, खुरपणीचे खतं घालण्याचे दिवस आहेत, अंतरवालीकडं कोणी येऊ नका. आपल्याला कोणाला शक्ती दाखवण्याची गरज नाही. सर्टिफिकेट आहे आणि हे कुणबीचं आहे, तरी या पोरांकडून लिहून घेतलं पोलिसांनी की तू ओपनमध्ये जाय. का बरं मराठीचं वाटोळं करायचं तुम्हाला? याच्यावर लाडसाहेब म्हणले होते की ते SPचा विषय नाही, CPचा आहे. अरे बाबा हो, तुम्हाला मग याच्यामुळे तुमचं आणि आमचं पटत नाही. आमच्याकडे खेड्यापाड्यात निवडणुकीत लढायचं म्हणजे 5 वर्षाचा प्रश्न असतो, तरी तुम्ही 6 महिन्याची मुदत देताय त्याला की द्या तुपल्याकडे जे कागदपत्र ते नंतर आणून द्या. मग ह्या विद्यार्थ्यांचा आयुष्याचा प्रश्न आहे, त्याच्यावर त्याचं कुटुंब चालायचं आहे, त्याची पूर्ण जबाबदारी त्याच्यावरती आहे पूर्ण आयुष्याची, त्याच्या आईबापाची, त्याच्या भावाची, त्याच्या आजी आजोबाची, त्याच्या स्वतःच्या लेकराची, त्याला नोकरीला लागायचं आहे. आणि तुम्ही त्याला म्हणताय तो ओपनमध्ये जाय, त्याच्याकडून तसं लिहून घेतलं गेले, त्याच्यावर ते सहीसुद्धा करायला लावली त्यांनी तशा प्रकारची. आता इथं काय ऑप्शन दिला आहे, ओपन OBC, राज्य पोलीस आणि ओपन, हे ओपन टाकलं, ओपनमधून भर. त्याने ऐकलं नाही तर तवर त्याने ह्यो फॉर्म लिहिला त्या पोलिसांनीच, त्याचं नाव टाकलं आणि मी ओपनमध्ये जातोय असं म्हण आणि कर सही खाली, नाही तर रिजेक्ट करीन तो. पोरं भेटेत, नवीन पहिल्यांदा गेलेले असतात बिचारे, घरून खर्च नसतो, काही पैसे नसतात घरी, आईबापाने कोण कुठं तर दिले असते, त्याला वाटतं आईबापाने पैसे दिलेत, इथपर्यंत आलो तर आता आपण ग्राउंड मारलंय, सगळं झालंय, आणि जर आपल्याला टाकलं तर रिजेक्ट केलं तर ओपन. मराठ्यांबद्दलच जातीवाद का? आणि परत लाडसाहेबांनी म्हणायचं की हे असं होतं आणि तसं होतं. अरे बाबा, त्याच्याकडे कोणबी प्रमाणपत्र दाखवलं तर मला काय प्रॉब्लेम असेल त्या पोराचा, असं ग्राह्य धरू. लाडसाहेब म्हणतात तर चला काय प्रॉब्लेम असेल तो ग्राह्य धरू, द्या त्याला 6 महिन्याची मुदत, प्रमाणपत्र आणून द्यायची. त्याच्यात नाही दिलं तर ओपनमध्ये टाका, नाही तर हाकलून द्या, ते मान्य आहे आम्हाला. बाकीचाला एक न्याय. हां, हेच चारही त्याचेच प्रमाणपत्र आहेत. काय पाहिजे आणखी तुम्हाला? काय याच्यावर जर चूक असेल सालाच्या बद्दल 2024, 24, 27, 28, 29, काही 21, 22 असेल तर त्याला ओरिजिनल सांगा, 6 महिन्यात आणून दे तो असला तर. असं चालत नाही का? याने आमच्या पोराचं वाटोळं व्हायला लागले. ती GAचा बी प्रॉब्लेम आणून ठेवलाय, म्हणजे पोरांना इंजिनिअरिंगला जाता येणार, काहीला मेडिकलमध्ये जाता येणार, ते GAचा प्रॉब्लेम आणून ठेवलाय. ते बी काहीतरी आलंयच आमच्याकडं कवरच. मी म्हणतो सरकार आमच्याबद्दलच असं का वागतंय? मोफत शिक्षण दिलं, ते GAचा बी त्यांनी पुन्हा राऊंड घेत असते. तो जीएचा राऊंड बंद केलाय. आज त्याच्यात 20,000 पोर आहेत. एक एक दोन वर्ष लढायला 6-7 वर्ष लागतात. त्या प्रमाणात 30,000 पोरांचं वाटोळं झालं. का बरं असं मराठ्यांचं वाटोळं? बरं, बाकीच्या जातीच्या पोरांचं का वाटोळं करता? का राऊंड घेतला नाही तुम्ही? म्हणजे सरकार इकडून म्हणतं आम्ही देतं आणि दुसरीकडून देत नाही. तुम्हाला असं करायचं आहे का? तुम्हाला मराठ्याला आरक्षण द्यायचं नाही, तुम्हाला धनगराला आरक्षण द्यायचं नाही, तुम्हाला बंजारा समाजाचा व्याप लाडकी मेहुणी नाही तर मेहुणा आणतील. तुम्हाला हे करायचे का लफडे? हे पैसे वाटायचे, निवडणूक होत तर निवडणूक झाली की बंद पडून जाणार. तवर तुम्ही लाईनी लावल्या. तुम्हाला माहिती आहे का लाईनीमुळे काय झालं? सरकार सरकार ऐकताय का तुम्ही? याच्यामुळे काय झालं माहिती आहे का? गोरगरिबांना बिचाऱ्यांना काय लक्षात येत नाही. तुमचा लाडका भाऊ लाडका बहीण पैसे घ्यावा का लेकरासाठी आयुष्याचं घ्यावा लढावं, हे त्यांच्या लक्षात येत नाही. त्यांना वाटतं सरकार चांगलं दिसतंय, आपल्याला पैसे द्यायला 2 रुपये म्हणजे चांगले. पण ह्या नादात तिथं लाईन लागल्यामुळं अख्खा वर्ग तिकडे गेला, लाडका भाऊ तिथं गेला, लाडकी बहीण तिथं गेली, आता लाडकी मेवणी बी येणार आहे तिथं. याच्यामुळे तिथं झाली गर्दी आणि त्या गर्दीमुळं तुमचे साईट पड्यात बंद, पोराला ऍडमिशन घेता येणार. बधीर झालं का सरकार थोडं काही? त्या साईट बंद पड्या, त्या नेटवर एवढा लोड आला आणि हे डाव टाकलाय. हे बघा, गोरगरीब जनता मराठ्यांची, धनगर बांधवांची, बारा बलुतेदारांची समजून घ्या. हे डाव टाकायलेत, ती झाली गर्दी. त्या ऍडमिशनला झालं का ते लोडवर आली का साईट? लोडवर साईट आल्यामुळे काय म्हणायला लागलेत, साईटच बंद होती मग ऍडमिशन झालं. कोणी म्हणतं मग फॉर्मच भरण्यात नाही आला, कोणी म्हणतंय अमुक झालं तमुक झालं, लोड आला ना. अरे बाबा, आमची उदाहरण सांगतो, आमची इथं जर गर्दी झाली ना, आमच्या मीडियाच्या बांधवाला इथं नेट मिळत नाही, नुसती गर्दी झाल्यावर. तर एवढी साईट राज्यात सुरू झाल्यावर केलं ना तुम्ही विद्यार्थ्याचं वाटलं सरकारनं ह्या नावाखाली. हे बघा, माझं सरळ म्हणणं आहे, सरकारनं देऊ नये असं नाही, सरकारनं केलंय ते चांगलाच उपक्रम असेल, पण याचा अर्थ तुम्ही आरक्षणापासून सगळ्या जातींना हटवू नाही शकत ना दिलो. तुम्हाला वाटत असं थोडक्यात ते पैसे दिले म्हणजे मतदानाचं विकत घेतल्यासारखं केलं आम्ही आयडिया केली. एकदा एका खासदारानं केलं होतं, मी नाव नाही सांगत मुद्दा, त्याने एकदा असंच केलं होतं. त्यांनी काय केलं, त्याला निवडून यायचं होतं म्हणून त्याने आयडिया जोडी, त्याच्या विरोधात सगळं जनमत गेलं जिल्ह्यातलं. पण ती महिला खासदार होती, तिला डोकेबाज होती. आणि दुसरा बी खासदार माझीच होता, तो बी वेळ. तिने काय केलं, एक साडी मंगळसूत्रच वाटायला चालू केलं. घातल्या का महिला एकीकड आणि माणसं एकीकड, लावली कुटाकुटी. महिला म्हणायची तीच चांगली आहे, तिने मला साडी दिली, आता तो एका साडीवर ना दिली कुटाकुटी आमच्या घरातच लावून.
नवरा एक म्हणतो, बायको एक म्हणायला लागली. हे असले चालू लोक आहेत ते. समाज जनता समजून घ्या, हे लय चालू आहे. ते धनगरांना आरक्षण नाही द्यायचं, मराठ्यांना नाही द्यायचं, बंजारा बांधवाला नाही द्यायचं, मुस्लिम बांधवाला नाही द्यायचं, हे लय चालू आहे. मधीच काय कोण आणलं लाडका बहीण लाडकी बहीण, आता लाडकी मेवणीची तयारी चालू आहे, आता ते बी आणणार. म्हणजे यांना फक्त सगळे लोक ते गुंतून ठेवायचे, तवर आचारसंहिता लागणार, तवर निवडणूक येणार, लोक लाईनीतच खुश. आणि एकदा हे झालं की बंद पडणार. इथून मागचे किती बंद पडलेत, किती जणांना माता मावल्यांना पगार उशिरा येते, कित्येक तरी रोजगार हमीचे कित्येक तरी लोकांना पैसे उशिरा येतात. काही काहीचे धरणात गेलेले पैसे आणखीन मिळाले नाहीत, काही काही म्हणून ते मेलय, काही काहीला पण नाही दिलं, नुसती जागा घेतली. हे सत्य आहे, हे फक्त सुरुवातीला नादी लावते. मग तो नाणारसारखा प्रकल्प असू द्या किंवा काय असू द्या, मराठवाड्याला काय नादी लावलं होतं? मराठवाड्याच्या विकासासाठी वैधानिक महामंडळ 20,000 करोड रुपये थकलेत आमचे. कुठे तरी ते अय सरकार कुठे काय तुम्ही काय येड्यात काढा लागलात बेट्या गोरगरिबाला. वैधानिक महामंडळावर कोण आहे, कोण आहे MD chairman कोण आहे त्याच्यावर? सगळं जे तिकडून कदरून नोकरीतून गेलेले ते ठेवले तिथं, म्हणजे काहीच करत नाही. तुम्ही समजून घ्या, जनता बी आणि सरकार बी. आता 11 महिने होते 29 तारखेला उद्याच्या गॅजेट आणतो, समिती गेली, समितीनं 4 महिने घातले. दिवस किती पाहिजेत मला हे सांगा, किती दिवस पाहिजे तुम्हाला? 11 महिन्यापेक्षा जास्त राज्यात नसन दिले कोणी वेळेवर. लावलं का गॅजेट तुम्ही? तुमजवळ आहे. सातारा संस्थांचं गॅजेट कोणाजवळ आहे? तुमजवळ आहे. बॉम्बे गव्हर्नमेंटचं कोणाजवळ आहे? ना काय हेडसांड रजपूत एक आरक्षणात ते दुसरा नाही, कशामुळे नाही द्यायचं? काहीकडे समाजात 3 जाती कशामुळे केल्या तुम्ही? तुम्हाला कोणी अधिकार दिला? तुम्हाला कोणी अधिकार दिला? का द्यायचं नाही तुम्हाला? बंजारा समाजाचा वेगळा प्रवर्ग का करायचा नाही? त्यांच्या लेकरात चांगलं नाही होऊन द्यायचं. हे ओबीसीतले मोठाले जाती त्यांना खाऊन द्यायनात ना, ऊस तोड तोड मेले ना ते बंजारा समाजात लोक. तुमचे हे डाव लक्षात आले, त्यामुळे हे तात्पुरतं काही उपयोग होणार नाही. तुम्ही देतान 1500 देतान, 2000 देतान, 4000 देतान, 3 दिवसाच्या पुढं पुरायचे नाहीत आम्हाला. 3 काय राव तुम्ही डोकं लावितान काय नाही. आमचं म्हणणं आहे ते देऊ नये, आरक्षण द्यावा, लोकाला नोकर भारत्यात घ्यावा, हे खोटं नाटक करू नये, सत्य बोलावं, मुलीला शिक्षण मोफत करावं, मग बहिणीला भावाला बी द्यावा, मग मेहुणीला द्या, मेहुणा द्या, ते बी गरजेचं असतो. फायली उचलायला खांदबार त्याला हे द्या, पण हे असं दुसऱ्याच्या मुंडके मोडून हे तुम्ही करता हे चांगलं नाही. मी त्या योजनेवर टीका करत नाही, त्याच्यामुळं पोराच्या ॲडमिशनला अडचण आल्या, पोराचे प्रमाणपत्र काढायला अडचण आल्या. तुम्ही जे जे डावं टाकतात ते ते तुमच्या विरुद्ध जाणार आहेत. तुम्ही तिकडं पैसे नसतो तर इकडं मुलीच्या शिक्षणाला घाला, कडे खांद्याला गाळ काढायला आमचेच हेत. काही काहीचे आणखीन पगारच दिले नाहीत 72चे. ओय 72.
हे जायकवाडीतले किती जणांचा मावेजा नाही आणखी व काही वावरत नाहीत आणि त्याच्यात पाण्यात डुबून बसले त्यांना तुम्ही. त्यांचं फक्त मंदिराचं पाणी कमी झाल्यावर फक्त वरचा तुरा दिसतो. खोटं नाही बोलत, मै तळतळे, तुम्हाला वाईट वाटतं. काही म्हणते ते शरद पवारचं ऐकतं, काही म्हणते ते शिंदेचं ऐकतं, काही म्हणते फडणवीस. तुम्हाला काय डोकं रे, स्वतःला शहाणा समजतात.